Three cheers for Mamasaheb Mohol College. Hip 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 hip. Chhatrapati Shivaji Maharaj की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय श्रीराम! गणपती बाप्पा!
CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीनं विविध स्पर्धांचं आयोजन दरवर्षी करण्यात येतं, तसेच सायकल स्पर्धा देखील या माध्यमातून भरवण्यात येते. तसेच आज पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मामासाहेब मोहोळ महाविद्यालय येथे पौड रोडची शाखा आहे, यांच्या वतीनं प्रीमियर लीग बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जाणून घेऊया या स्पर्धेविषयी. मामासाहेब मोहोळ महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर शर्मिला चौधरी आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल मॅडम, दरवर्षी आपण विविध स्पर्धांचं आयोजन करताय आणि याही वर्षी आपण या स्पर्धांचं आयोजन केलंय, काय सांगाल आताच्या स्पर्धेविषयी?
आमचं महाविद्यालय हे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये वसलेलं महाविद्यालय आहे आणि या महाविद्यालयामध्ये नेहमीच वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हे आयोजित केले जातात. यावर्षी आम्ही राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त मेजर ध्यानचंद यांची जन्मजयंती साजरी करण्यासाठी या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेचं आयोजन करण्यामागचा मुख्य हेतू असा आहे की क्रिकेट हा भारतीयांच्या मनामनामध्ये बसलेला खेळ आहे आणि प्रत्येक व्यक्ती कुठल्याही वयाचा असेल तरी तो क्रिकेट खेळू शकतो, किंबहुना त्याला क्रिकेटचं नॉलेज हे सगळ्यात जास्त असतं. याचाच उपयोग करून आम्ही विद्यार्थ्यांना इथे खेळण्यासाठी बोलवलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे विद्यार्थिनी आणि विद्यार्थी हे एकत्र टीम घेऊन खेळतायत. महिलांसाठी वेगळी टीम नाही किंवा विद्यार्थ्यांची वेगळी टीम नाही आहे आणि प्रत्येक वर्गाची टीम याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेली आहे. किंबहुना आम्ही त्यांना कंपल्सरी हे पार्टिसिपेशन करण्यासाठी कंपल्सरी केलेलं आहे आणि यामध्ये प्रत्येक वर्गाच्या टीमचा एक ओनर आहे की जो ओनर त्या मेंटॉरिंग करत आहे, तो ओनर त्या टीमची सगळी काळजी घेत आहे आणि त्यानुसार आम्ही या सर्व मॅचेस त्याच्यामध्ये ऑर्गनाईज केलेले आहेत. एकूण 36 वर्ग आहेत आमच्याकडे, त्याप्रमाणे आम्ही 36 वर्गांच्या 36 टीम घेतलेल्या आहेत. कालच्या दिवशी आम्ही पहिला राऊंड पूर्ण केलेला आहे आणि आजच्या दिवशी आम्ही सेमीफायनल आणि फायनलला आता काम करत आहोत.
साधारण किती विद्यार्थी या माध्यमातून घडत आहेत आणि आता या स्पर्धेमध्ये किती विद्यार्थ्यांचा सहभाग आहे?
एकूण 11 मुलांची एक टीम आहे. त्याप्रमाणे 36 टीम जर घेतल्या तर 36 गुणिले 11 म्हणजे साधारणतः 400 विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी आहेत. त्याचबरोबर त्यांना चिअरअप करण्यासाठी त्यांचेच क्लासमेट वर्गांमधून इथे आलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत वातावरण इथे जे आहे ते पूर्णपणे महाविद्यालय भरलेलं आहे आणि यामध्ये सर्व विद्यार्थी पार्टिसिपेट झालेले आहेत. म्हणजे कुठल्या आणि कुठल्या त्यांच्या भूमिकेमध्ये ते पार्टिसिपेट झालेले आहेत.
मुलींचा सहभाग कसा राहतो प्रत्येक स्पर्धांमध्ये?
प्रत्येक स्पर्धांमध्ये मुलींचा सहभाग आहे, किंबहुना आम्ही त्यांना कंपल्सरी केलेलं आहे. खेळताना सुद्धा पहिली ओव्हर जी आहे ती मुलींनी टाकायची आहे किंवा पहिलं ओपनिंग बॅट्समन म्हणून मुलींनीच काम करायचं आहे आणि त्यांच्याबरोबर मुलांनी त्यांना अतिशय उत्कृष्ट अशी साथ दिलेली आहे.
नक्कीच. आता आपल्या सोबत आहेत शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर योगेश पवार. आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. काय सांगाल सर, या स्पर्धा आपण भरवता, एकत्रित मुलं आणि मुली या स्पर्धांमध्ये भाग घेतात?
आपण बघता की पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं जे मुख्य कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या परिसरामध्ये आमचं मामासाहेब मोहोळ महाविद्यालय आहे आणि याच्यामध्ये आमच्याकडे ग्राउंडची जे काही लिमिटेशन्स आहेत, काही मर्यादा आम्हाला आहेत आणि त्या मर्यादेमध्ये राहून आम्ही या स्पर्धा इथं ऑर्गनाईज करत आहोत. या स्पर्धेसाठी आपण बॉक्स क्रिकेट ही कन्सेप्ट यावर्षी घेतलेली आहे. आमचं महाविद्यालय दरवर्षी हे उपक्रम वेगवेगळ्या पद्धतीने राबवत असतं. मागच्या वर्षी आम्ही ऑब्स्टॅकल रेस म्हणजे अडथळ्याची स्पर्धा ही घेतली होती. यावर्षी बॉक्स क्रिकेट ही स्पर्धा घेतली आणि आताच आमच्या प्राचार्यांनी सांगितल्याप्रमाणे या स्पर्धेला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद हा मुलांचा, प्राध्यापकांचा, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा मिळतोय आणि सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. आपल्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार हे आहेत आणि दादांचा या सर्व क्रीडा स्पर्धांना कायमच पाठिंबा आणि आम्हाला भरघोस असं पाठिंबा ते देत असतात. आमच्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे सर्व पदाधिकारी या संदर्भामध्ये कायम अग्रेसर असतात. आपणा माहितीसाठी सांगतो की पुणे जिल्हा शिक्षण मंडळ ही महाराष्ट्रातली पहिली संस्था आहे की जिने खेळाडूंसाठी 80% स्कॉलरशिप ही जाहीर केलेली आहे आणि त्याचा फायदा आमचे सर्व खेळाडू घेत आहेत. आमच्या महाविद्यालयामध्ये हे जर महाविद्यालय बघितलं तर आमची 2,500ची विद्यार्थी संख्या आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 50 खेळाडू हे राष्ट्रीय खेळाडू म्हणून या महाविद्यालयामध्ये भाग घेत आहेत आणि त्यांना जवळजवळ 2 लाख रुपयाची एकत्रित स्कॉलरशिप ही आम्ही देतोय. याचा अर्थ असा आहे की आम्हाला संस्थेचा अतिशय पाठिंबा मिळतो आणि यामुळं हे जे खेळाडू घडत आहेत ते आपल्या आपल्या खेळांमध्ये अतिशय चांगली कामगिरी करत आहेत आणि इथून पुढं ते आमचं संस्थेचं किंवा त्यांच्या आईवडिलांचं नाव हे नक्कीच उंचावर नेतील आणि अशा स्पर्धेमधून या खेळाडूंना प्रेरणा मिळते. या स्पर्धेमधून एखादा जरी खेळाडू पुढच्या वर्षी तयार झाला तरीसुद्धा हे आमच्या स्पर्धेचं यश आम्ही मानतो. धन्यवाद.
आता आपल्या सोबत विद्यार्थी देखील आहे, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहे की त्यांना या खेळ हे ह्या ज्या काही स्पर्धा आहेत हे खेळत असताना नक्की कसं वाटतंय किंवा तुम्ही आज आतापर्यंत बघितलं की विविध स्पर्धांमध्ये आपण सर्वजण सहभागी असता, याचा तुम्हाला नक्की पुढे काय फायदा होऊ शकतो म्हणून तुम्ही या स्पर्धांमध्ये येत आहे?
नक्कीच आमचं कॉलेज दरवर्षी अशा प्रकारच्या स्पर्धा घेत असतं आणि यावर्षी देखील त्यांनी क्रिकेटचा हा जो गेम घेतला, कारण क्रिकेट हा इंडियासाठी फक्त it's not a game, it's a emotion of all India. So that's हे क्रिकेट खेळायला आम्हाला खूप आवडतं आणि त्यांनी शिरमला चौधरी मॅडम असतील, योगेश सर असतील, त्यांनी जो गेम घेतला क्रिकेट, सो त्यासाठी मी त्यांना thank you म्हणन. आमची टीमसुद्धा पार्टिसिपेट झाली होती. आम्ही फर्स्ट मॅच जिंकलो, नंतर हारलो, पण आज आम्ही आमच्याच दुसऱ्या टीमला सपोर्ट करायला आजसुद्धा देखील इथं आलो. सो क्रिकेट खेळायला सगळ्यांनाच खूप आवडतं आणि ह्यांनी हा क्रिकेट जो गेम घेतला त्याबद्दल मी त्यांना thank you म्हणेल.
अभ्यास आणि खेळ हे जर बघितलं तर या दोघींचं तुम्ही एकत्रित कसं म्हणजे सगळं मॅनेज करता?
मी तर मी फर्स्ट इयरपासनं आता थर्ड इयरला आलो आहे. माझ्या घरची मी I think आमच्या इकडे जे मुलं आहेत, ज्यावेळेस ते क्रिकेट खेळतात त्यावेळेस मी स्वतः परीक्षा असताना खेळलेलो आहे, कारण खेळायला महत्त्व देणं खूप महत्त्वाचं आहे आणि आमच्या परीक्षा असताना देखील मी माझ्या 12वीच्या बोर्डाच्या इंग्लिशच्या पेपरला सुद्धा मी क्रिकेट खेळायला गेलो होतो. कारण आमच्या इथं एक काका होते, त्यांनी सांगितलं होतं व्यायाम आणि क्रिकेट खेळून जर तुम्ही अभ्यास जरी केला ना तर तुमच्या जी ज्यावेळेस तुम्ही ॲक्शन मोडमध्ये असता त्यावेळेस तुमचं माइंड देखील त्याला ॲक्टिव्ह होतं. त्यामुळं मी क्रिकेटला आणि क्रिकेटलाच नाही तर प्रत्येक खेळाला प्राधान्य देतो. त्यामुळे फोन तर आपण ट्रॅव्हल करताना वगैरे पण यूज करतो, पण खेळाला देखील थोडासा तरी वेळ काढायलाच पाहिजे प्रत्येक मुलांनी.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
सर्व टीचर्स तर सपोर्ट करतातच खेळा म्हणून, म्हणजे नाही का शारीरिकदृष्ट्या चांगलं पण असतं. आणि घरचे बोलतात की नको कशाला जातेस, अभ्यासाकडे लक्ष दे, पण आम्ही त्यांचं ऐकत नाही जास्त. आम्हाला खेळ पण आवडतं आणि अभ्यास तर आम्ही करतोच.
पण आज आम्ही ज्या जोशमध्ये आलतो, एक आम्हाला उत्साह होता की आम्ही आज जिंकन म्हणून, पण आम्ही आलो आणि आम्ही आज मॅच हारलो तरी आम्हाला काय असं वेगळं वाटलं नाही, कारण की मी खेळतो, मला असं म्हणजे खेळ म्हणजे आता हारलो तर आपल्याला एक त्याला हार नाही म्हणतात की आपण त्यातनं शिकतो.
पुढची स्टेप आहे.
हा, आपण हारलेला एकदम असं म्हणजे हे नाही करू शकत, डिमोटिवेट नाही.
नक्कीच. पण खेळलं पाहिजे.
हा, खेळलं पाहिजे. मी तर खूप मार खाल्ले खेळण्यावरनं आतापर्यंत माझ्या लाईफमध्ये, खेळण्यावरनं लय मार खाल्लेला आहे मी.
मग तुला एकंदरीत या स्पर्धा कशा वाटल्यात?
क्रिकेटमुळे खूप मस्त वाटलं. आमच्या चौधरी मॅडम, आमच्या प्राचार्य, उपप्राचार्य भोसले मॅडम, आमचे डिपार्टमेंटचे हेड पिपलपल्ली सर, ह्यांच्या हे मार्गदर्शनाखाली किंवा ऑल टीम सगळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पहिल्यांदा यावर्षी खेळलो. क्रिकेटची ही टुर्नामेंट झाली इथे, तर आम्हाला बरं वाटलं. आणि पुढच्या वर्षी आमची अपेक्षा अशी आहे की अजून काहीतरी क्रिकेटमध्येच पुढे यावं.
खूप छान वाटतंय. पहिल्यांदा सहभाग घेतला होता, मॅडमनी पण खूप सपोर्ट केला, त्यामुळे आम्ही खूप छान खेळलो. आमची टीम हारली पण काहीतरी शिकण्यासाठी मिळालं.
कॉलेजमध्ये ही स्पर्धा आयोजित केली, खूप छान वाटतंय. आणि दरवर्षी कॉलेजमध्ये खूप नवीन नवीन स्पर्धा घेतल्या जातात, खूप छान. आणि सगळे विद्यार्थी पण सहभाग घेतात, त्यामुळे खूप छान वाटतंय.
तुमचा सगळ्यांचा सहभाग?
हो हो आहे, आम्ही सगळे सहभागी होतो. आणि मॅडमचे मी खूप आभार मानते की ह्या कॉलेजमध्ये स्पर्धा घेतल्या जातात वेगवेगळ्या.
नमस्कार. ह्या वर्षी आमच्या महाविद्यालयात डॉक्टर चौधरी मॅडम, प्राचार्य Chaudhari madam, Pawar sir, Bhosale madam, Satav sir यांच्या मार्गदर्शनाखाली वेगळा उपक्रम राबवण्यात आला. ह्या टीमचं होतं MMC premium league. तर सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे टीम अशी तयार केली गेली की प्रत्येक टीमला एक ओनर नेमला गेला. एक प्राध्यापक हा प्रत्येक टीमचा ओनर असणार आहे आणि टीममध्ये स्वातंत्र्य असावं किंवा क्रीडा दिनानिमित्त आपण घेतलं तर प्रत्येक टीमला एक नाव देण्यात आलं, कोणत्या वर्गाचं नाव दिलं नाही. तर क्रिकेटचे अनुकरण आहे, सचिन तेंडुलकरची team, Mahendra Singh Dhoni team, Anjali Bhagwat team किंवा Milkha Singh team, major Dhyanchand team, जे famous Neeraj Chopra team, Kapil Dev team, अशा वेगवेगळ्या प्रकारची टीमला नावं दिली की जेणेकरून ज्या नावांमुळे क्रिकेटची खेळाची प्रेरणा विद्यार्थ्यांना मिळेल आणि एक चांगलं. आणि विद्यार्थी आता मी पहिल्या मॅचपासून हॅम्परिंग करतो, मुलांचा खूप चांगला सपोर्ट आहे, मुलं खूप चांगलं वागतात. ह्या ठिकाणी स्पर्धेला खूप चांगली अशी मजा येत आहे. आणि स्पर्धा रंगतदार नेण्यासाठी पवार सरांनी काही विशेष नियम केले होते. त्यापैकी एक चांगला नियम होता, या टीममध्ये एक मॅजिक ओव्हर तयार केली गेली. त्या मॅजिक ओव्हरमध्ये प्रत्येक धावा दुप्पट असते.
आणि दुप्पट धावाला एका बॉलला दोन, जरी वाईट जरी असेल ते दोन धावा किंवा चार सिक्सचे 12 धावा, फोरचे चार धावा आणि जर विकेट गेली तर -5 धावा येईल. म्हणजे प्रत्येक गोष्टीला हे एक स्वातंत्र्य मिळालं, वेगळे पण आलं, खेळामध्ये रंगत निर्माण झाली आणि ह्या रंगतदारामुळे मुलांचा एवढा मोठा क्लाउड आपल्याला या ठिकाणी बाहेर मिळतो. आणि हेच असे विविध उपक्रम माननीय प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तयार करून ठेवू. आणि विशेष म्हणजे कोणत्याच सामानाचं नुकसान होऊ नये, काचा फुटू नयेत म्हणून ह्या बॉल प्लास्टिक बॅट आणि स्माइली बॉलवर घेण्यात आला, ज्यामुळं मुलांना विशेष असा अंदाज पण नाही आला आणि स्पर्धा खूप रंगतदार झाली, खूप छान.
या प्राचार्य डॉक्टर शर्मिला चौधरी व उपप्राचार्य भोसले मॅडम तसेच योगेश पवार सर आणि सातव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे संपूर्ण सामने आयोजित केले आणि यावर्षी आम्हाला अशी संधी दिली की आम्ही टीम ओनर आहोत. एक ओनरचा फील येतो आहे आत्ता या मैदानामध्ये. आणि मॅडमनी सांगितलं की तुम्ही ओनर आहात, तुमची टीम तुम्ही सांभाळा. आम्ही उत्कृष्ट प्रकारे सर्व ओनरनी ही टीम सांभाळली. यामध्ये विद्यार्थ्यांना एक उत्साह तयार होतो आणि गणपतीचा सीझन असूनसुद्धा इतके प्रचंड विद्यार्थी संख्येनं उपस्थित राहिलेले आहेत या मॅचेससाठी, हे फार महत्त्वाचं आहे. आणि तीच एक संकल्पना आहे की विद्यार्थ्यांनी गैरहजर राहू नये, विद्यालयात नियमित यावं. मग हे असं दर महिन्याला प्राचार्यांची अशी योजना आहे की दर महिन्याला काहीतरी आपण सामने भरवू, त्यानिमित्ताने विद्यार्थी सर्व एकत्र येतील, उत्साह तयार होईल.
उपप्राचार्य डॉक्टर मेघना भोसलेजी आत्ता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. मॅडम, काय सांगाल, एवढ्या सुंदर स्पर्धांचं आयोजन आपण आज केलेलं आहे, सर्वच जणांचा इथे चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिसतोय, सर्व विद्यार्थी सहभागी आहेत, काय सांगाल?
मॅडम, आमचं महाविद्यालय एकतर हे ग्रामीण भागात असं नाही म्हणता येणार, परंतु आमच्या महाविद्यालयामध्ये येणारे विद्यार्थी हे मोस्टली भुगाव, मुळशी या भागातून येतात, म्हणजे ग्रामीण भागातून येतात. शेजारीच स्लम एरिया आहे, इथले देखील विद्यार्थी आमच्या महाविद्यालयामध्ये येतात. बरेचसे विद्यार्थी आमचे छोटे मोठे उद्योग किंवा नोकरी व्यवसाय करतात आणि त्यामुळे रोज महाविद्यालयामध्ये उपस्थिती फार कमी असते. उपस्थिती जास्तीत जास्त वाढावी यासाठी महाविद्यालयाच्या आदरणीय प्राचार्य डॉक्टर शर्मिला चौधरी यांनी ही नाविन्यपूर्ण संकल्पना आमच्या समोर मांडली की जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी महाविद्यालयामध्ये कसे येतील. तुम्हाला माहिती आहे की एखादे डेज आपण साजरे करतो तेव्हा सुद्धा महाविद्यालयामध्ये विद्यार्थी येतात, परंतु फक्त डेजच्याच निमित्ताने नाही तर त्यांना त्यांचे व्यायाम व्हावे, त्यांना काहीतरी प्रेरणा मिळावी या हेतूने हा कार्यक्रम आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेला होता आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आमची जी इच्छा होती की प्रत्येक वर्गातले विद्यार्थी या ठिकाणी यायला हवेत आणि अक्षरशः 36, मॅडमने सांगितल्याप्रमाणे आम्ही 36 टीम केल्या होत्या आणि 36च्या 36 टीम महाविद्यालयामध्ये काल सकाळी 7:30 वाजता आणि आज सकाळी 7 वाजता फायनलच्या निमित्ताने उपस्थित होत्या आणि सगळे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होत होते. जे खेळत नव्हते ते बाहेरून चेअर्स करत होते, त्यांना प्रोत्साहन देत होते. काल आम्ही त्यांच्या हातामध्ये जिंगल्स दिलेल्या होत्या. आपण जसं IPF मध्ये बघतो तसं ते मस्त जिंगल वाजवून वगैरे डान्स वगैरे करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत होत्या. म्हणजे महाविद्यालयाचा जो हेतू होता आदरणीय प्राचार्यांचा की विद्यार्थी महाविद्यालयामध्ये दिसला पाहिजे आणि तो विद्यार्थी मॅडमला या ठिकाणी दिसलेला आहे. मला वाटतं हेच आमच्या महाविद्यालयाचं आणि आमच्या प्राचार्यांचं यश आहे आणि त्यानिमित्त मी आदरणीय प्राचार्य यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेल. काल आमच्या संस्थेचे पदाधिकारी स्वतः आले होते, आम्ही त्यांना आमंत्रण दिलं होतं. आदरणीय संदीप कदम जे आहेत मानद सचिव संस्थेचे, ते स्वतः आले आणि त्यांनी सुद्धा बॅटिंग केली, नंतर बॉलिंग सुद्धा केली. खजिनदार आमचे आहेत देशमुख साहेब, ते बॅटिंग करत होते तर यांनी बॉलिंग केली. म्हणजे त्यांनी सुद्धा याचा आनंद घेतला आणि त्यांनी सुद्धा मॅडमला खूप धन्यवाद दिले की तुम्ही सुद्धा इतके चांगले उपक्रम घेता, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देता. आणि
नानासाहेब पवार हे देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय कॉलेजमध्ये नक्की कोणकोणते विविध उपक्रम देखील राबवले गेले पाहिजे. काय वाटते आपल्याला?
नमस्ते मॅडम. अतिशय छान अशा प्रकारचं वातावरण मामासाहेब मोहोळ महाविद्यालयामध्ये प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेलं आहे. या ठिकाणी प्राचार्य चौधरी मॅडम आणि योगेश पवार सर, मेघना भोसले मॅडम आणि सर्व संस्थेचे पदाधिकाऱ्यांनी आम्हाला उत्साहाचं वातावरण निर्माण करून दिलेलं आहे. खरं सांगायला आवडेल की अलीकडच्या कालखंडामध्ये विद्यार्थी हे मॅडम मोबाईलकडे जास्त वळलेले आहेत, परंतु मोबाईल एक पर्याय म्हणून त्यांना चांगल्या पद्धतीचं खेळाचं वातावरण निर्माण केलं पाहिजे म्हणून महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी त्यांना योगाचा निर्णय असेल, योगा प्रशिक्षण असेल, योगेश पवार सरांनी मोठ्या प्रमाणात योगाचं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिलं. तशाच पद्धतीनं आता प्रीमियर लीगच्या माध्यमातून क्रिकेटच्या टीम्स यांचं आयोजन प्राचार्य चौधरी मॅडम आणि पवार सरांनी केलेलं आहे. विद्यार्थी मोबाईलपासून दूर जाऊन एक खेळामध्ये तो उत्साहाने तयार झालेला आहे आणि त्यांना असं वाटायला लागलेलं आहे की शिक्षणाबरोबर गुणवत्ता जशी महत्त्वाची आहे तसेच आरोग्यासाठी आपल्याला योगा आणि खेळसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून विद्यार्थी आणि शिक्षण हे जर केंद्रावरती ठेवलं तर महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी आणि त्याचबरोबर खेळाचे शिक्षक आमचे शारीरिक संचालक योगेश पवार सरांनी घेतलेला जो निर्णय आहे तो आमच्या सर्वांसाठी, या महाविद्यालयासाठी आणि भविष्यामध्ये घडणाऱ्या या मुलांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आणखी एक मॅडम मला सांगायला आनंद वाटतो की आमच्या विद्यार्थ्यांमध्ये गेले 2 दिवस झालं इतका उत्साह वाढलेला आहे, प्रचंड संख्या वाढलेली आहे. महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये जेवढं ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये 1 इंचसुद्धा जागा अशी नव्हती की तिथं विद्यार्थी उभा नव्हता. हजारोंच्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झाले. जेवढे विद्यार्थी महाविद्यालयामध्ये पार्टिसिपेंट झालेले आहेत त्याच्या कित्येक पटीने जे विद्यार्थी गैरहजर राहत होते ते सुद्धा विद्यार्थी या विद्यार्थ्यांना उत्साह निर्माण करण्यासाठी, चेअरअप करण्यासाठी या महाविद्यालयामध्ये आले. खेळाबद्दलचा एक आनंद, आरोग्याबद्दलची एक चांगल्या प्रकारची भूमिका या विद्यार्थ्यांनी आता हाताशी घेतलेली आहे आणि पुढच्या कालखंडामध्ये हे सगळं महाविद्यालयाचे प्राचार्य चौधरी मॅडम आणि त्याचप्रमाणे योगेश पवार सर आणि आमच्या उपप्राचार्या मेघना भोसले मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण अतिशय उत्तम पद्धतीने काम करत आहोत. याच्यामध्ये आमच्या सर्व प्राध्यापक, टीचिंग, नॉन टीचिंगचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक, त्याचबरोबर इतर सर्व विद्यार्थीसुद्धा टीम लीडर म्हणून काम करणारे सर्व प्रमुख शिक्षक यामध्ये सहभागी आहे. आम्हाला सर्वांना हे सर्वजण मार्गदर्शन करतात, त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझ्या टीमचं नाव आहे PT Usha. Madam, तुम्ही जर बघितलं असेल तर ग्राउंडमध्ये प्रत्येक खेळाडूच्या नावानं फ्लेक्स केलेले आहेत. मुलांना फक्त खेळ नाही तर आपल्या नॅशनल लेवलवरती का किंवा इंटरनॅशनल लेवलवरती काय आपले खेळाडू पुढे गेलेले आहेत त्याचं नॉलेज मिळेल. आम्ही मुलांना टीम करताना प्रत्येक मुलाला त्या खेळाडूची माहिती काढून या असं सांगितलं होतं आणि टीम सिलेक्ट करताना त्यांना ती माहिती ज्यांना चांगली सांगता आली त्यांना सिलेक्ट केलं. म्हणजे फक्त खेळ बघितला नाही तर नॉलेज पण बघितलं. दुसरी गोष्ट, आमच्या प्रिन्सिपल आहेत, व्हाईस प्रिन्सिपल आहेत चौधरी मॅडमनी इनोव्हेटिव्ह प्रॅक्टिसेसमध्ये आत्तापर्यंत जेवढे काही इव्हेंट झाले त्या प्रत्येकामध्ये काहीतरी नाविन्य आणलं. आमचे शारीरिक शिक्षण संचालक जे आहेत योगेश पवार सर, त्यांच्याकडे सुद्धा आयडियांचा खजाना असतो. या मॅचचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे IPLच्या धर्तीवरती मॅच आदल्या दिवसापासून मुलं मुली ग्राउंडवरती प्रॅक्टिस करत होते आणि मॅचपेक्षा थ्रिलिंग आम्हाला प्रॅक्टिसमध्ये वाटली. न सांगता, कोणालाही काही न सांगता इतकी मुलं गोळा झाली आणि खूप छान पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांनी परफॉर्म केलं. याच्यामध्ये मॅजिक जी ओव्हर होती त्याच्यामुळे मजा आली. म्हणजे पूर्ण मॅचला कलाटणी जी म्हणतो आपण ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आमच्याकडे तुम्ही जर पाहिलं तर लिमिटेड रिसोर्सेसमध्ये खूप छान पद्धतीनं सगळ्यांनी एन्जॉय केलं. अर्थात टीमवर्क तर आहेच, सगळे टीम आणि सहभागी विद्यार्थी यांच्यामुळे हा इव्हेंट खूप छान पार पडला. धन्यवाद.
नक्कीच आपण बघितलं की शिक्षणाचे विविध धडे देत आज मुलांना खेळाचं महत्त्व देखील पटवून देण्यात येते आणि याच माध्यमातून या विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं आणि या स्पर्धांमध्ये बघितलं तर विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत उत्साहपूर्वक वातावरणात या स्पर्धा पार पडलेल्या आहेत. CM news India, Prajakta Bibisa, Nilesh Bipe, Pune.